Hello friends, welcome to Philosophy Gyan आणि मी आहे हर्षा पिंपळकर. या व्हिडिओ लेक्चरमध्ये आज आपण बघत आहोत इमॅन्युअल कांट. ओके, जर तुम्ही माझे पहिलेचा जर व्हिडिओ नसेल बघितले, फर्स्ट आणि सेकंड, ते पहिले बघून घ्या, तेव्हाच तुम्हाला हा थर्ड व्हिडिओ असणार आहे तो कळेल की याच्यामध्ये आपण काय शिकत आहोत. ओके, कारण ही जी नवीन कॉन्सेप्ट आहे इमॅन्युअल कांटची, का बरं त्यांनी बुद्धिवादी आणि अनुभववादी या दोघांना पण एकत्र केलेलं आहे आणि त्या दोघांचं कॉम्बिनेशन मारून त्यांनी समीक्षात्मक जो सिद्धांत मांडलेला आहे हा का बरं म्हटलेला आहे आणि म्हणूनच आपण इमॅन्युअल कांटजींना समीक्षात्मक तत्वज्ञानी का बरं म्हटलं जातं, का बरं त्यांनी ज्ञानमीमांसेची गोष्ट केलेली असणार आहे, का बरं ते म्हणतात की मला अनुभववादी पण ओके आणि काय आहे बुद्धिवादी पण ओके, आणि म्हणून हे दोघांचं जर मला कुठे जायचं नसेल तर मला मधला मार्ग काढायचा आहे आणि म्हणून मी काय आहे समीक्षात्मकवादी जे ठरणार आहोत. तर चला जास्त वेळ न घालविता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया, जो असणार आहे थर्ड व्हिडिओ असणार आहे, ठीक आहे, इमॅन्युअल कांटजींचा. तर बघा, पहिले ज्याच्यामध्ये आपण बघ सेकंड व्हिडिओमध्ये बघितलं अनुभव, त्यांना बुद्धिवादी का बरं म्हटले जाते. ओके, तर आज आपण बघणार आहोत की त्यांना अनुभववादी का बरं म्हटले जाते, अनुभववाद्यांच्या अनुसार त्यांचं मत काय असणार आहे हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि त्यानंतर बघणार आहोत आपण समीक्षात्मकवादी. ओके, आता मी हे जे व्हिडिओ करत आहे फ्रेंड्स, हे छोटे छोटे का बरं करत आहे, कारण तुम्हाला एका व्हिडिओमध्ये मी जर सांगितलं की एक तासाचा व्हिडिओ आहे आणि हे मी पूर्ण करून देईन तर तुमच्या पूर्ण डोक्याच्या पलीकडे जाणार आहे, म्हणून मी हे पंधरा अठरा वीस मिनिटाचे हे जे व्हिडिओ घेऊन आलेली आहे तुमच्या डोक्याच्या पलीकडे जाऊ जाणार नाही आणि तुम्ही दहा वेळा बघितलं तरी तुमच्या लक्षात आलं पाहिजे आणि तुम्ही त्यानुसार प्रॉपर तुम्ही आपल्या मॅनरमध्ये आपल्या बुकमध्ये तुमची नोट्स काढू शकता. ठीक आहे, तर चला अनुभववादी. ओके, आता अनुभववादी म्हटलं की तुम्हाला लक्षात आलं की अनुभवाचे द्वारे बोल. ते म्हणतात ना काही काही, आता माझा एक फ्रेंड होता तो म्हणतात नाही त्याचे अनुभवाचे बोल खूप होते, मग त्यांनी आम्ही त्याचं नाव ठेवून दिलं अनुभवाचे बोल म्हणणारा व्यक्ती. ठीक आहे, तर तसं कांटच्या मते अनुभव हाच काय आहे ज्ञानाचा जनक आहे. आता काही बघा, तुम्ही कुठेही गेले इंटरव्ह्यूला गेल्यावर तुम्हाला अनुभव आहे का पहिले विचारते, तुम्हाला बुद्धी आहे का हे नाही विचारणार. ठीक आहे, ते काय म्हणते तुम्हाला या गोष्टीचा अनुभव आहे का, किती व आहे तर किती वर्ष अनुभव आहे, तुम्ही म्हणा दोन वर्ष तीन वर्ष चार वर्ष, म्हणजे तू याचा विचार करा की अनुभव म्हणजे काय, तर तुम्ही तिथून गेलेले आहात, तुम्हाला हे कळते, तुम्हाला नवीन सांगायची गरज आहे का नाही. ठीक आहे, म्हणून म्हणतात की अनुभव कोण आहे, ज्ञानाचा जनक, सॉरी, ज्ञानाचा काय आहे जनक आहे. आता अनुभववादी कोण आहे लक्षात आलं, लॉक, बर्कले आणि ह्यूम. ओके, हे काय तिघं जण अनुभववादी आहे, लक्षात ठेवा, लॉक, बर्कले आणि ह्यूम. ओके, तर चला, अर्थातच ज्ञान हे अनुभव सापेक्ष आहे. अनुभवाचा अनुभवाचा जनक सर कोण होते, जॉन लॉक होते, अनुभववादी म्हटलं जाते त्यांना. आणि त्यांनी बुद्धिवादाच्या सर्व विचारांचे काय केलेलं आहे, खंडन केलेलं आहे. आता बघ, आपलं जेव्हा विचार मांडायचा असणार आहे, अनुभवाचा विचार करायचा, कोणाचा ना कोणाचा बुद्धीचा आता खंडन करायचंच असणार आहे. ठीक आहे, आपलं तुम्ही म्हणतात ना अरे माझं मत तर ऐका, आता तू जाऊ दे ना, तुझं तुझं मत काय आपल्या जवळ ठेव.
आहे ना. आणि म्हणूनच ते का म्हणतात, जॉन लॉक म्हणतात की मला जेव्हा अनुभववादी आहे मी, तर मला बुद्धिवाद्यांचं पहिले काय करावं लागेल, खंडन करावं लागणार आहे. आणि त्यांचे हे जे मत आहे हे आपल्या बुद्धीत कोणतीच जन्मजात कल्पना म्हणजे इनेक्ट आयडियाचं असू शकत नाही. म्हणजे बुद्धिवादींनी पहिले काय म्हटलं तर जन्मजात असते, फक्त ते बाहेर काढायचं काम करते. आलं लक्षामध्ये? सेकंड व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं. तर ते काय म्हणतात, नाही हे जन्मजात काहीच नसते म्हणते, इनॅक्ट आयडिया काहीच नसते, फक्त तुमचं काय काय करावं लागते म्हणते, हे सगळं काहीच नसते, हे तुम्हाला अनुभवाच्या द्वारे येत असते. आता बघा त्यांनी म्हटलं की टू प्लस टू हे काय असते, त्यांनी काय म्हटलं जन्मजात असते, म्हणजे बुद्धिवादी काय म्हणतात जन्मजात असते. अनुभववादी म्हणतात नाही, हे तुम्हाला बाहेर निघाल्याच्या नंतर तुम्हाला जेव्हा तुम्ही के जी वन के जी टूमध्ये जेव्हा जाता तेव्हा तुम्हाला शिकवते, अरे बेटा टू प्लस टू फोरच होते रे बेटा, टू प्लस टू फोरच होते रे बेटा, ऐका नाही. म्हणजे तुम्हाला अनुभवाद्वारे तुम्हाला सांगत असते तुमची टीचर, मम्मी पप्पा, ठीक आहे. हे जन्मजात असते का नाही? अरे म्हणतं अरे मी तर जन्मजातच सगळं काही शिकून आलेलं आहे, मला काय शिकायची गरज आहे, मला तर सगळ्याच काही गोष्टी माहीत आहे. असं जर तुम्ही म्हणाल तर तुम्ही तर आईन्स्टाईनपेक्षा पण मोठे श्रेष्ठ ठरणार आहे. पण असं असते का मग बेटा? नाही. तर हे काय म्हणतात, कोण अनुभववादी म्हणतात की तुम्ही काही जन्मजात शिकून येत नाही मग बेटा, हे सगळं तुम्ही कुठे शिकता, अनुभवाच्या द्वारे शिकत असता. म्हणजे कुठलीही गोष्ट म्हणतात ना आईच्या पोटातून शिकून येत नाही, तर तुम्ही बाहेर निघाल्याच्या नंतरच ते शिकत असतात, ठीक आहे. आता ज आता बघा हे मी व्हिडिओ बनवणं कुठे शिकली आहे, जन्मजात शिकलेली आहे का? लक्षात विचार करा, नाही. तर हे मी जेव्हा शिकले, बाहेर अनुभव घेतला का लोकं कसे व्हिडिओ टाकतात, काय करतात, कसे अपलोड करतात आणि कसं आपलं प्रेझेंटेशन असलं पाहिजे, कसं आपलं बोलणं असलं पाहिजे ना. कधी कधी चुकतं पण कधी आपण त्याला काय काय इन्हान्स करण्याचा तर प्रयत्न करतो ना. मग हे कशाने शिकले, अनुभवाद्वारे शिकलेली आहे की जन्मजात शिकलेली आहे? नाही ना. आता असंच आपलं स्वतःचा विचार करायचा, स्वतःला क्वेश्चन विचारायचा आणि स्वतःलाच त्याचं काय करायचं, आन्सर सांगायचं. आणि म्हणून जन्माच्या वेळी मानवी मन हे अगदी कोऱ्या पाटीसारखं असते म्हणते, त्याच्यामध्ये कुठलीच गोष्ट इथे लिहिलेली नसते आणि कोऱ्या कागदाप्रमाणे असते, त्याचप्रमाणे कसल्याच प्रकारचे ज्ञान इथे अंकित नसते. आता तुम्ही एखादा फळा बघितला असेल किंवा एखादा कोरा पेज बघितला असेल ज्याच्यामध्ये काहीच लिहिलं नाही, तर फक्त पूर्ण ब्लँक आहे. ओके, तर जोपर्यंत तुम्ही त्याच्यावरती लिहिणार नाही, एक दोन किंवा एखादी रेष आखणार नाही किंवा काय आळं तेळं कोणते शब्द लिहिणार नाही, तोपर्यंत ती स्लाईड कशी असते, कोरीच असते. आता हे जे पी पी टी आहे मी याच्यात लिहिलंच नसतं, एवढा वेळ मला लागतं, एक दिवस मला दो एक पूर्ण पी पी टी करायसाठी लागत असते, एक व्हिडिओ बनवायचा असेल तर मला पूर्ण एक दिवस इथे द्यावं लागते. तर जर मी पी पी टी बनवलीच नसती तर हे फक्त कोरी पी पी टी असती तर तुमच्या इथे लक्षात आलं असतं का मी इथे काय शिकवत आहे, तुम्ही लिहू शकले असते का? नाही ना. म्हणून इमॅन्युअल का हे सॉरी कोण म्हणते जॉन लॉक जे अनुभववादी आहे ते म्हणतात की आपण जन्मजात काहीच घेऊन येऊ शकत नाही, आपण अनुभवाद्वारे शिकत असतो. पहिले आपलं जे मन असते पूर्ण कोरी स्लाईड असते, त्याच्यामध्ये कुठल्याच प्रकारचं काही लिहिलेलं नसते, एखादा कोरा कागद असते, त्याचप्रमाणे आपलं काय असते ज्ञान असते, तसंच ते काय ते अंकितही नसते. आलं लक्षामध्ये? ठीक आहे. लक्षात म्हणजे लक्षात येत असेल, समजत असेल तर मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, तुमच्या मित्रापर्यंत व्हिडिओ पोहोचवा. ठीक आहे.
एवढं व्यवस्थित समजून सांगत नाही मी, पण तरी मला माझ्या परीने मी समजून सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न करते. ठीक आहे. तर आपण अनुभव घेत घेत जाऊन असे आपले ज्ञानभंडार काय ते वृद्धिगत होत असते. ओके, म्हणजे अनुभव जसं जसं घेत असेल, जसं तुम्ही एखाद्या ड्युटी करत असेल तर तुमचं एक वर्ष झालं, त्याच्यानंतर तुम्हाला समस्या, अरे दुसऱ्या वर्षी मला असं करायला पाहिजे होतं, म्हणजे तुमचं जे ज्ञान आहे इन्हान्स होत असते, डिक्रीज होत असते का नाही, इन्क्रीज होत असते. त्यामुळे जन्माच्या अगदी कोऱ्या पाटीप्रमाणे, कोरी पाटीप्रमाणे, अंधाऱ्या खोलीप्रमाणे असते. नंतर त्यामध्ये काही संवेदना स्व स्वसंवेदना त्याच्या माध्यमातून प्रकाश पाडत असते, असे कोणाचे मत आहे, लॉकजीचे मत आहे. आणि लॉक कोण आहे, अनुभववादी आहे आणि ज्ञानाचे एकमात्र साधन मानले जाते. परंतु जड जगत, आत्मा, ईश्वर ही जी सत्ता आहे ही स्वीकार केलेली आहे. बर्कलेने पूर्णपणे अनुभववादी आहेत. त्यांच्या मते त्यांचे आपणाचं प्रत्यक्ष होत नाही तर त्याचे अस्तित्व असू शकत नाही. आता बरोबर आहे ना, आत्मा ईश्वर जे आहे यांची सत्ता तुम्हाला दिसते का, अनुभव करता येते का? नाही ना, हे प्रत्यक्ष नाही, पण त्याचे अस्तित्व अस्तित्व असू शकते का? नाही, प्रत्यक्ष पण असू शकत आहे, पण कधी कधी नसू पण शकते. ठीक आहे, असं कोण म्हणतात, बर्कले म्हणतात. पण लॉकच्या मते काय आहे, यांचे पण काय असते, हे सत्ता स्वीकार केलेली आहे लॉकने, पण अर्थातच सत्ता ही अनुभवमूलक आहे. पुढे ह्यूमच्या तत्वज्ञानात आपल्याला अनुभववाद काय आहे अगदी शेवटच्या टोकाला जाऊन पोहोचतो आणि संशयवादाचे त्यांनी काय केले, रूप धारण केलेले असणार आहे. संशयवादाचा पण मी इथे व्हिडिओ अपलोड केलेला आहे ह्यूमचा, ते तुम्ही बघून घ्या, कारण त्यांचे जे विचार आहे पूर्ण डोक्याच्या पलीकडे आहे. पहिलेच मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, कधी आहे कधी मध्ये नाही आहे, पण विचार करा जर त्यांची कुठली जर थेअरी त्यांनी सांगितलेली असेल तर पूर्ण विचारपूर्वकच काम केलं असेल, अनुभवाद्वारेच ते बोलले असेल. हां, ठीक आहे. नंतर आपण आपल्या आपली जी संकल्पना आहे अगदी स्वर्गाच्या सुद्धा पुढे जाऊ शकतात. ठीक आहे, परंतु वास्तविक आपण इंद्रिय संवेदनाच्या पुढे एक पाऊलही उचलू शकत नाही आणि कल्पनाशिवाय कोणत्याही वस्तू अवस्तूच्या अस्तित्वाचा आपण विचार करू शकत नाही, अशा प्रकारचे भूमिका अनुभववादी यांनी घेतलेले असणार आहे. आता बघा, स्वर्गाच्याही पलीकडे, आता तुम्ही जर विचार केला की अनुभव माझे असे असू शकते तर तुम्ही त्याच्याही पलीकडे जाऊ शकता. ठीक आहे, पण तुम्ही म्हटला की मला काही अनुभवच नाही आहे, मी काही विचारच नाही करू शकत, मला काही करताच येत नाही, तर तुम्ही काहीच नाही करू शकत. ओके, आता समीक्षावादी का बरं म्हणतात? ठीक आहे, कांटजीने बुद्धिवाद आणि अनुभव या दोन्ही विचारांची ते समीक्षा केलेली असणार आहे, म्हणून त्यांनी बुद्धिवादी आणि अनुभववाद दोघांचे विचार इथे मांडलेले असणार आहे. ठीक आहे, आता कांटजीच्या मते बुद्धिवादाचा जो शेवट आहे हा अंधविश्वास आहे, पहिलेच्या सेकंड व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. आणि जर मी बुद्धिवादी जर कडे गेलो तर माझं का शेवट कसा असणार आहे, संशयवादाचा असणार आहे. ओके, बुद्धिवादीकडे गेलो तर कसा असणार आहे, अंधविश्वास असणार आहे. आणि जर मी अनुभववादीकडे तर कुठे गेलो, मी संशयवादाकडे जाणार आहे, म्हणजे मी संशय घेणार आहे सगळ्या गोष्टीवर. जसं आता ह्यूम आपल्याला काय ते ह्यूम जींनी सांगितलेलं की मी संशयवादी आहे, पण ते पूर्णपणे संशयवादी आहे का? नाही. याशिवायही दोन्ही विचार परंपरा पूर्णपणे एकांगी आहे. बुद्धिवाद आणि अनुभववादी हे दोन्ही एकमेकांच्या विरोधी आहे आणि ते एकमेकांच्या काही विचाराचे खंडन करतात. आता बघा, पहिले कोण आलं? पहिले बुद्धिवादी आले, ठीक आहे. बुद्धिवादीचं खंडन कोण केलं? अनुभववादींनी केलेलं. ओके, म्हणून ते एकमेकांच्या विचाराचे खंडनच करणार आहेत, तेव्हाच आपले मत मांडणार आहे. परंतु या दोन्ही विचार परंपरांनी स्वतःच्या विचाराचे केलेले समर्थन हे योग्य आहे असे म्हणता येईल, परंतु त्याचबरोबर त्यांनी एकमेकांच्या विचाराचे खंडनही केलेले आहे हेही मात्र योग्य आहे असे म्हणता येणार नाही. कारण कांट दोघांच्याही म, काय म्हणून आपण खंड खंडनात्मक भूमिकेचे समर्थन करतो आणि खंडात्मक खं खंडनात्मक भूमी भूमिकेचा मात्र निषेध करतो. हेच काय आहे, कांटची समीक्षा आहे. पहिल्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की काही गोष्टी चांगल्या असतील तर त्याच घ्यायच्या, वाईट गोष्टी सोडून द्यायच्या. तसंच इमॅन्युअल कांटने म्हटलं की काही गोष्टी ते बुद्धिवादीमध्ये पण चांगलेल्या आहे, काही गोष्टी अनुभववादीच्या ते पण मी घेतलेल्या आहे, काही बु गोष्टी बुद्धिवादींच्या पण खराब आहे, तर काही गोष्टी अनुभववाद्यांच्या पण किती खराब आहे. सेकंड पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं. म्हणून ते म्हणतात की मला जे घ्यायचं आहे ते मी घेतलं. समीक्षावादी मला जर ठरवायचं असेल तर मला दोघांचाही विचार इथे करावा लागणार आहे. तर ठीक आहे. आणि म्हणूनच बुद्धिवादी आणि अनुभववादी वादी हे जे पूर्णपणे सत्य नसून अंशतः असत्य पण असणार आहे. पहिले सांगितलेलं, काही चांगले असते, काही वाईट असते, जे घ्यायचं आहे ते आपण घ्यायचं, बाकीचं सोडून द्यायचं. आणि म्हणून बुद्धिवादांचा सर्वात मोठा गुण म्हणजे ते काय सार्वभौम आणि अनिवार्यतेच्या गोष्टी करत आहेत, ज्ञानाच्या गोष्टी करत आहे, प्रमाणित मानत आहेत, ज्ञान मानतात, सार्वभौम आहे, अनिवार्य आहे. सत्याची प्राप्ती करण्यास अनुभववादाने इथे अनुभवाने होऊ शकत नाही. म्हणूनच ज्ञानाचा जो हा अंश आहे जन्मजात नसून स्वीकार करावा लागतो. हे काय आहे, ज्ञानाचे स्वरूप मात्र असणार आहे. कांटच्या मते सार्वभौमिक आणि अनिवार्य ही जी गोष्ट आहे हे ज्ञानाचं खरे यथार्थ ज्ञान आहे, म्हणजे युनिव्हर्सली असलं पाहिजे आणि नेसेसरी पण असलं पाहिजे. हे ज्ञानाचेच एक दोन यथार्थ आहे. म्हणून यथार्थ ज्ञानाचेही स्वरूपही केवळ बुद्धीचीही देण आहे, परंतु त्यामुळे अनुभवाची उपेक्षा करणे बरोबर नाही. आपण एकाचाच विचार तोल्या म्हणजे आपण म्हणतो ना, एकाच आपण जर पारडं घेतलं ठेवलं तर आपण कोणाचा विचार केला पाहिजे जास्त, कोणाचा विचार नाही केला पाहिजे हेही आपल्याला समजलं पाहिजे. आपण बुद्धीलाच घेऊन चाललं नाही पाहिजे तर अनुभवाला पण घेऊन चाललं पाहिजे, कारण दोघंही गरज आहे. असं नाही की मला खूप मोठी बुद्धी आहे मॅडम, मला शंभर दोन किलोची बुद्धी आहे पण मला अनुभवच नाही आहे असं तुम्ही म्हणू शकता का? नाही, दोघंही गरज असते. म्हणजे तुम्हाला बुद्धीने पण काम करणं गरजेचं असते आणि अनुभवाने पण काम करणं गरजेचं असते, तेव्हाच तुम्ही या जगामध्ये टिकू शकता. ठीक आहे.
आणि बुद्धिवादी तत्वज्ञानाच्या मतानुसार गणितात सार्वभौम आणि अनिवार्य ज्ञानाची प्राप्ती होते आणि म्हणूनच गणिताचं आद आदर्शशास्त्र आहे, परंतु गणिताचाही काही सिद्धांताच्या अनुभवाची उपेक्ष अपेक्षा करतो. आणि बुद्धिवादी बुद्धिवादींनी पण काय केलं आहे, गणिताला अधिक महत्त्व देऊन तत्वज्ञानाचे महत्त्व कमी कर केल्यासारखे इथे वाटत आहे. परंतु वास्तविकता हा गणित आणि तत्वज्ञान हे दोन्हीही क्षेत्र काय असे भिन्न भिन्न इथे आपल्याला पाहायला मिळत असते आणि गणिताची पद्धतशीर तत्वज्ञानासाठी पूर्णपणे उपयोगी ठरणार नाही. म्हणजे जिथे कुठे गणिताचा जर विचार करायचा असेल तिथेच करायचा असं त्यांनी सांगितलेलं आहे. सगळीचकडे आपण गणिताचा विचार करू शकत नाही. बुद्धिवादी तत्वज्ञानाच्या मतानुसार तात्विक बुद्धिवादांचा शेवट त्याचा एकमात्र उपाय म्हणजे गणितासमोर स्पष्ट आणि निसंशय निष्कर्षाची प्राप्ती. स्पिनोझा आणि लॅबनिझ या दोन्हीही गणिताच्या पद्धतीचा इथे आधार घेत असतात, परंतु दोघांचे निष्कर्ष हे नित्यात भिन्न आहे. सगळेच त्यांनी काय नितांतपूर्ण भिन्न सांगितलेले आहे. कोणाचंही मत एकमेकांच्या बरोबर दिले दिसत नाही आणि म्हणून आधार आणि पद्धती यांच्यात समानता असत नाही. आणि स्पिनोझा आणि लॅबनिझ यांच्यात पद्धतीपासून सुरुवात करताना परंतु त्याचे जे निष्कर्ष मात्र हे भिन्न असणार आहे. निष्कर्ष भिन्न वेगवेगळे असले म्हणजे कन्क्लुजन त्यांनी काय केलेलं भिन्न टाकलेलं आहे, कारण एकाचा निष्कर्ष एकतत्ववाद आणि त्यात दुसऱ्या अनेक तत्ववादाची इथे गरज असते. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की एकतत्ववादी कोण आहे आणि अनेक तत्ववादी कोण आहे, आला प्रश्न. तर स्पिनोझा काय आहे, एक तत्ववादी आहे आणि लॅबनिझ काय आहे, अनेक तत्ववादी, म्हणजे अनेकाचा विचार केलेला आहे त्यांनी, एकाचाच विचार केलेला आहे का नाही. स्पिनोझानी लागत एकाच तत्वाचा विचार केलेला आहे. आ आता हे स्पिनोझा आणि लॅबनिझ कोण आहे, बुद्धिवादी आहे की अनुभववादी आहे, हे तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये लिहून पाठवा. मला तेव्हाच कळेल की तुम्ही व्हिडिओ प्रॉपर तरीकेने व्यवस्थित शांतपणे बघत आहात. ठीक आहे, हा तुमच्यासाठी होमवर्क. आता थोडक्यात आपण असे म्हणून की बुद्धिवादी तत्वज्ञानाच्या मते गणिताची पद्धती ही आदर्श पद्धती आहे, आजही तुम्ही मान्य करता. ठीक आहे, पायथागोरसनी पण संख्या सिस्टम सांगितली, नंबर सिस्टम सांगितली होती. म्हणजे गणिताच्या पद्धतीत यथार्थ घटनांचा उल्लेख करण्याची काही आवश्यकता नाही, त्यामुळे गणितात अनुभवाची उपेक्षा केलेली आहे. बुद्धिवाद्यांनी गणिताला मापदंड मानून अनुभवाची उपेक्षा केलेली आहे. तसेच त्यांचे जे त्यांच्या सफलतेचे कारण आहे गणितात अनुभवाची उपेक्षा काही अंशी झालेली असेल तरी चालेल, परंतु तत्वज्ञानात अशी प्रकारची उपेक्षा होऊ नये, हे चालत नाही. ठीक आहे, थोडक्यात इंद्रियानुभवाची उपेक्षा करून तत्वज्ञानात चालत नाही, कारण इंद्रियांना पण आपण तेवढंच महत्त्व दिले, त्याची पण उपेक्षा करून चालत नाही. नंतर तात्विक सिद्धांत हे केवळ कल्पना प्रस्तुत होऊ होऊन जातील आणि नंतर इंद्रियानुभवाची उपेक्षा करून नवीन ज्ञानाची प्राप्ती क हो आपणास होणार नाही. इंद्रियानुभवाचे आपल्याला ज्ञानाचे भंडार ठरते, परंतु या इंद्रियांनी प्र प्राप्त जे ज्ञान प्रमाण नसेल तर नवीन ज्ञानाचीही पूर्णपणे व्याख्या करता येणार नाही. आता अनुभववादी बुद्धिवादी पण बघितलं, इंद्रिय अनुभववादी पण विचार करायचा असते, कारण इंद्रिय काय आहे आपल्या एक काय म्हणून आपण शरीराचा एक भाग आहे. आपल्या डो डोळ्यांनी दिसतं, कानांनी ऐकतो, नाकांनी काय करतो, श्वास घेतो आपण, जिभेने समजते आपल्याला चव कुठली आहे. मग यांचा जर विचार जर करायचा असेल तर याच्यामध्ये पण ज्ञानाचे भंडार आहे. यांना जर आपण बाहेर सोडलं तर कसं होणार आहे मग, हो की नाही? म्हणून या व्हिडिओमध्ये बस एवढंच. पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये अजून मी नवीन कॉन्सेप्ट घेऊन येणार आहे इमॅन्युअल कांटची. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो कमेंट्स करायला विसरू नका जो तुम्हाला होमवर्क दिलेला आहे मी. Okay, thank you, thank you for watching my video friends.